सिंधुदुर्गात पुन्हा nitesh rane विरुद्ध vaibhav naik असा सामना रंगलाय. सिंधुदुर्गमध्ये ठाकरे गटाचा आका vinayak raut की vaibhav naik अशी टीका नितेश राणेंनी केली आहे. त्यावर सिंधुदुर्गाचा आका बनण्यासाठी ravindra chavan यांना narayan राणेंनी दूर केल्याचं प्रत्युत्तर vaibhav naik यांनी दिलंय.
अहो, सिंधुदुर्गच्या उबाठाचा आका कोण हे पहिलं तर सिंधुदुर्गाच्या शिवसैनिकांनी ठरवावं. विनायक राऊताचा कार्यक्रम हे मुंबईला हे पार्सल आम्ही परत पाठवून देतो, म्हणून सिंधुदुर्गाचा किंवा आमच्यावर आका कोण आका कोण ही शोध मोहीम सुरू करण्या अगोदर ना त्या त्यांच्या उबाठाच्या शिवसैनिकांनी त्यांना vaibhav naik पाहिजे काय vinayak raut पाहिजे हे पहिलं सिद्ध करावं.
की ज्या रवींद्र चव्हाणांनी तुमचं राजकीय अस्तित्व संपलं होतं ते राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करण्यासाठी जी आर्थिक रसद जिल्हा बँक असू देत, लोकसभा असू देत, विधानसभा असू देत, ती सगळी पुरवली. परंतु आज ravindra chavan कुठे आहेत? आपल्याला स्वतःला जिल्ह्याचा आका बनवण्यासाठी ravindra chavan यांना आज आपण कुठे ठेवलं आहे?